नमस्कार मंडळी, सुजाताच किचनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत किचनमध्ये उपयोगी पडणाऱ्या महत्त्वाच्या अशा काही टिप्स. टिप नंबर एक, कडधान्याला कीड लागू नये म्हणून कडधान्य वाळवून त्यामध्ये थोडेसे मिठाचे खडे, थोडेसे लवंग घालून साठवून ठेवावेत. कडधान्य खराब होत नाहीत. टिप नंबर दोन, बरणीमध्ये ज्यावेळी आपण रवा भरून ठेवतो तो जास्त दिवस राहिला तर त्याला किडे लागतात. रवा थोडासा भाजून ठेवला तर रवा लवकर खराब होत नाही. टिप नंबर तीन, साबुदाणा आणि बटाट्याची उपवासाची चकली बनवत असताना साबुदाणा जास्त वापरावा आणि बटाटा कमी वापरावा. बनवलेल्या चकल्या खुसखुशीत होतात. टिप नंबर चार, आता उन्हाळा सुरू झाला आहे, वाळवणाचे पदार्थ प्रत्येक गृहिणीची करण्याची लगबग सुरू आहे. साबुदाण्याचे पळी पापड बनवायचे असतील तर साबुदाणा रात्री भिजत घातला, सकाळी त्याचे पापड बनवले तर साबुदाणा चांगला भिजलेला असतो आणि बनवलेले पापड खुसखुशीत होतात. टिप नंबर पाच, भाजीत मीठ जास्त झाले असेल तर त्या भाजीमध्ये उकडलेला बटाटा घालावा आणि त्यामुळे भाजीचा खारटपणा कमी होतो. टिप नंबर सहा, चपातीसाठी भिजवलेलं पीठ जास्त सैलसर झालं असेल तर पाच मिनिटांसाठी फ्रीजमध्ये ठेवावे. पाच मिनिटांनंतर त्याच्या चपात्या बनवाव्यात. चपात्या लाटताना पीठ पोळपाटाला चिटकत नाही. टिप नंबर सात, कोणताही गोड पदार्थ बनवत असताना त्यामध्ये गुळापासून जर बनवायचं असेल तर सुंठ पावडर वापरावी आणि साखरेपासून बनवायचं असेल तर त्यामध्ये वेलची पूड वापरावी. बनवलेला पदार्थ चवीला छान लागतो. टिप नंबर आठ, भजी कुरकुरीत आणि कमी तेलकट बनवण्यासाठी बेसनच्या पिठामध्ये दोन चमचे तांदळाचे पीठ घालावे. त्यामुळे बनवलेली भजी कमी तेलकट आणि कुरकुरीत होतात. टिप नंबर नऊ, डोसे बनवत असताना बिडाच्या तव्याला डोसे चिकटतात किंवा कधीकधी डोसे तुटतात. अशा वेळेला काय करायचं, तव्यावरती कांद्याचे काप तेल घालून थोडेसे भाजून घ्यायचे, नंतर डोस्याचा तवा वापरावा, त्यामुळे डोसे तव्याला चिकटणार नाहीत. या चॅनेलवरती तुम्हाला किचनमध्ये उपयोगी पडणाऱ्या टिप्स, ट्रिक्स आणि तुम्हाला कुकिंगचे काही व्हिडिओ पाहायला मिळतील. आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.